आयुर्वेदात ताकाला अमृताचा दर्जा दिलेला आहे. ताकाचे बरेचसे फायदे आहेत. वजन कमी करण्यासाठी ताक हा सर्वोत्तम पर्याय आहे, पण ताक लोणी विरहित असावे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशीच एक ताकाची रेसिपी, ती म्हणजे फोडणीचं ताक. उन्हाळ्याच्या दिवसात नेहमी ताज्या दह्याचेच ताक घेतलेले अत्यंत उत्तम. आता मी इथे ताजे दही छानपैकी फेटून घेते. आयुर्वेदामध्ये ताकाची खूपच स्तुती केलेली आहे. हा अमृतासमान असलेला पदार्थ आपल्या शरीरात असलेले कोणत्याही प्रकारचे अपचन, अरुचीचे विकार कमी करण्यास मदत करतो. आता आपण थोडंसं पाणी घालून दही छानपैकी घुसळून घेऊया. दह्यातल्या गुठळ्या पूर्णपणे मोडून घेऊया. छानपैकी आपलं हे ताक तयार झालेलं आहे. आता आपण त्यात किसून घेतलेलं आलं घालून घेऊया. आल्याचा खूप छान फ्लेवर येतो ह्या ताकाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही आलं, मिरची आणि कोथिंबीर हे मिक्सरला बारीक करूनही यात घालू शकता, पण आलं दाताखाली आलेलं खूप छान लागतं, त्यामुळे इथे ते मी किसून घेतलेलं आहे. आता मी ह्यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, पण ह्यात मी खडा मिठाचा वापर करतेय. सैंधव मीठ घालून घेतलेलं आहे. आता परत एकदा हे ताक छानपैकी घुसळून घेऊया. पोटाला आणि मनाला आराम देणारं असं हे ताक आहे. आता आपण ह्या ताकासाठी लागणारी फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे पळीमध्ये दोन ते तीन चमचे तूप तापत ठेवते. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचाही वापर करू शकता, पण तूप जिऱ्याची खमंग फोडणी खूप छान लागते. तूप छान वितळलं की आपण त्यात जिरं घालून घेऊया. आणि जिरं छान फुललं की आपण त्यात बारीक चिरून घेतलेल्या मिरचीचे तुकडेही घालून घेऊया. हे फोडणीचं ताक तुम्ही उपासाला देखील पिऊ शकता. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही ह्यात कढीपत्त्याचा देखील वापर करू शकता, फक्त ते मग उपासाला चालणार नाही. आता स्वादासाठी आपण ह्यात हिंगही घालून घेऊया आणि ही फोडणी आपण तयार केलेल्या ताकावर घालून घेऊया.
छानपैकी मिक्स करून घेऊया. उन्हाळ्यात जेवण झाल्यावर पोटाला थंडावा आणि आराम देण्यासाठी अनेकांना मस्त गार ताक पिण्याची सवय असते. काही जण साधंच ताक पितात तर काहींना मसाला ताक अधिक आवडतं. पण तुम्ही हे फोडणीचं ताक नक्की ट्राय करून बघा. त्यातून जर दही फ्रीजमधलं असेल तर थंडगार ताक पिण्यास खूप मजा येते. चवीसाठी आपण इथे थोडीशी साखरही घालून घेतलेली आहे, तीही ह्या ताकात पूर्णपणे विरघळून घेऊया. तर असं हे मस्तपैकी आपलं फोडणीचं ताक तयार झालेलं आहे. अगदी सोलकडीचा आनंद मिळेल असं हे ताक आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसात पोटाला आराम देणारं हे फोडणीचं ताक तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. पचनाला मदत करणाऱ्या ह्या ताकाची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.